ओम लग्नाय नमा.
आबासाहेब तिकडून येईपर्यंत आपण सगळा गेम पलटून टाकायचा.
नुसती मला आश्वासन देते ते, आता काय माझ्यात ताकद राहील नाही.
आमदार साहेब, असलं निर्णय घेताना मला विचारल्याशिवाय घ्यायचं नाही. तर तुम्हाला आमदार करायला आम्ही किती झिजवली ते आम्हालाच माहीत आहे.
आणि त्यासाठी पाठवलंय, नाहीतर असली इलेक्शनची धामधूम असताना आबा अमेरिकेत कसं जातील?
तर ग्रामपंचायतीला तर काय आमचं काय शिजत नाही, तर झेडपीला तेवढं बघा की.
पण कापा घ्या का बोकाड, खाऊ द्या गावाला.
आता तुझं शिक्षण पूर्ण झालंय, आता तू इथंच राहणार.